पावसाळ्यात जर तुमच्या घरात हा सरपटणारा प्राणी दिसला तर सावध व्हा. या सरपटणाऱ्या प्राण्याला गांडूळ समजण्याची चूक करू नका. पावसाळ्यात जवळपास प्रत्येकाच्या घरात आणि अंगणात, बाथरूममध्ये दिसणारा हा प्राणी किती धोकादायक ठरू शकतो याची कल्पना तुम्हाला नाहीये. हा प्राणी घरातील अंधाऱ्या जागेत, फरची खाली, फर्निचर खाली आपल्या घरात लपून बसतो आणि त्यामुळे आपलं किती नुकसान होऊ शकतं याची कल्पना कुणाला नसते. आपल्या घरात खेळणारी लहान मुलं असतात, त्यांना याच्यापासून काय धोका होऊ शकतो. बऱ्याच वेळा हा सरपटणारा प्राणी आपल्या किचनमध्ये जिथे खाद्यपदार्थ ठेवलेले असतात, भाजीपाला ठेवलेला असतात, तिथे लपतो आणि त्यापासून होणारा धोका आणि नुकसान इतकं भयानक असतं की जे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. बऱ्याच वेळा हा प्राणी ज्यावेळेस रात्री आपण झोपलेलो असतो त्यावेळेस आपल्या शरीराहून सरपटतो, तर त्यावेळेस आपल्या आरोग्याला होणारा धोका इतका भयानक आहे की त्याची कल्पनाच कुणी करू शकत नाही. बऱ्याचशा लोकांना या प्राण्याविषयी माहिती नसतं, याविषयी काही समज आहेत, गैरसमज आहे. काही लोकांना वाटतं हा निरुपद्रवी प्राणी आहे. मग म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये या सरपटणाऱ्या प्राण्याविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला व्हिडिओमधून देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. पावसाळ्यात जर हा सरपटणारा प्राणी दिसला तर सावध व्हा, याला गांडूळ समजू नका. हा गांडूळ नाहीये. हा दिसायला जरी निरुपद्रवी वाटत असला तरी यापासून होणारा धोका खूप मोठा आहे. तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल पावसाळ्यामध्ये किंवा इतर ऋतूमध्ये देखील जिथे आपल्या घरात ओलसरपणा आहे, उदाहरणार्थ बाथरूमच्या टाईलमध्ये, पाण्याच्या पाईपमध्ये, किचनच्या सिंकमध्ये, घराच्या अंगणात जिथे ओली माती आहे तिथे हा सरपटणारा प्राणी बारीक प्राणी तुम्हाला दिसतो. बरेचसे लोक याला घरामध्ये झाडून त्या ठिकाणी बाहेर काढतात, तर काही लोक म्हणतात हा निरुपद्रवी प्राणी आहे. पण तुम्हाला माहिती नाही, आपल्या घरात खेळणारी लहान मुलं असतात, त्यांना याच्यापासून काय धोका होऊ शकतो. त्यांच्या खेळण्यात, कपड्यामध्ये हा जर कधी लपून बसला किंवा आपल्या अन्न पदार्थामध्ये हा जर गेला तर नेमकं काय होऊ शकतं याची कुणाला कल्पनाच नसते. मग हा प्राणी नेमकं काय आहे, याच्यामुळे काय नुकसान होऊ शकतं, हा जर घरात दिसला तर आपण काय करायला पाहिजे, चला पाहू या संपूर्ण सविस्तर माहिती. या प्राण्यामुळे केवळ भीतीच नाही तर आरोग्याचा मोठा धोका आहे. तो जिथे जिथे जातो तिथे एक प्रकारचा अज्ञात वास सोडतो. आता बरेचसे लोक याला गांडूळ समजून दुर्लक्ष करतात, पण ही चूक सर्वात मोठी ठरू शकते. गांडूळ आणि या प्राण्यात खूप मोठा फरक आहे. गांडूळ मातीमध्ये ओलसर ठिकाणी असतो, त्याची हालचाल मंद असते, तो कधी सरळ रेषेत वेगानं सरपटत नाही. पण हा सरपटणारा प्राणी वेगळा आहे. याची त्वचा गुळगुळीत आणि चमकदार असते, त्याच्या त्वचेवर काळे ठिपके असतात. आणि तुम्ही पाहिलं असेल, याला जर तुम्ही हात लावण्याचा किंवा काडीने डवसण्याचा प्रयत्न केला तर तो इतक्या वेगानं गायब होतो की काही काळाच्या दिसेनासा होऊन जातो. हा प्राणी जमिनीखाली खूप खोलवर असतो आणि पावसाळ्यामध्ये हा जमिनीवर येतो.
त्याच्या घरामध्ये पाणी शिरत असतं तेव्हा तो बाहेर पडतो आणि तो आपल्या घराचा आश्रय घेतो. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात तो जास्त प्रमाणात घरामध्ये दिसतो. अर्थात तो बाकीच्या ऋतूमध्ये बाथरूममध्ये, पाईपमध्ये असतो, पण तो पावसाळ्यामध्ये बाहेर येतो. तो केवळ घरातच येत नाही, तर तो आपल्या घरातच आपलं घर बनवतो. फरशीच्या खाली, जुन्या लाकडी फळ्यांमध्ये किंवा तुमच्या बागेतील कुंड्यातील मातीमध्ये तो लपून बसतो. हा कुठल्याही प्रकारचं गांडूळ नसून हा एक प्रकारचा साप आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकताय, ही एक सापाची प्रजाती आहे. आता साप म्हणल्यावर तुमच्या मनामध्ये धडकी भरली असेल, पण बरोबर आहे, हा एक प्रकारचा साप आहे. याला मराठीमध्ये ब्रह्मसर्प किंवा इंग्लिशमध्ये फ्लॉवर पॉट स्नेक असं म्हणतात. आता तुम्ही म्हणाल, हा जर साप आहे तर हा चावल्यानंतर याच्यातून विष येतं का? पण लक्षात घ्या, हा प्राणी जितका छोटा दिसतो तितके याचे गुणधर्म रहस्यमय आहे. याच्यापासून होणारे धोके आणि नुकसान हे कोणाला माहिती नाहीये. कारण हा जो प्राणी आहे हा फक्त पावसाळ्याच्या दिवसावर जमिनीत येतो. हा एक असा विशिष्ट प्रकारचा साप आहे जो पावसाळ्यात आपल्या अवतीभोवती आढळतो आणि बहुतेक लोक याला गांडूळ देखील समजतात. याची लांबी साधारणपणे 5 ते 6 इंचापर्यंत असू शकते, तर कधी कधी ती 2-3 इंचापर्यंतही आढळते. आता हा साप जो आहे तर तो अगदी छोटा असतो, म्हणजे साधारणपणे तुम्ही असं गृहीत धरा एखाद्या आपल्या बोटाच्या लांबी इतकाही असू शकतो. हा प्रकाशाला अतिशय संवेदनशील असतो, म्हणजे हा शक्यतो अंधाऱ्या खोलीत, अंधाऱ्या जागेवर जास्त असतो. जर प्रकाश याच्यावर पडला, कुठल्याही प्रकारचा प्रकाश किरण याच्यावर पडला तर तो झटपट तिथून पळून जातो. हा साप जमिनीत खूप खोलवर राहत असतो. हा गांडुळापेक्षा अतिशय चपळ असतो. याचा रंग काळा तपकिरी पिवळसर असतो. जमिनीवर आढळणारा हा साप मुख्यतः मादाच असतात. आता याचा मनुष्याला होणारा धोका काय असतो, हा दिसता क्षणी आपण काय करायला पाहिजे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमिनीवर फिरणारे हे जे साप आहेत तर हे सगळे मादा असतात, नर सहसा आढळत नाही. याला फ्लॉवर पॉट स्नेक म्हणतात, कारण की बऱ्याच वेळा जे बाकीच्या काळामध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये असेल, हिवाळ्यामध्ये असेल, तर ते तुमच्या ज्या कुंड्या आहे म्हणजे याच्या कुंड्या असतील, झाडपाल्यांच्या कुंड्या आहेत, तर त्या कुंड्यामध्ये आढळतात, म्हणून याला फ्लॉवर पॉट स्नेक देखील म्हणलं जातं. बऱ्याचशा कुंड्यामध्ये यांचे जे मुंग्या आहेत यांना हे मुंग्या खातात किंवा दुसऱ्या आळ्यांच्या ज्या छोट्या आळ्या असतात तर ते खाऊन यांची उपजीविका ते चालवत असतात. आता यांचा सगळ्यात मोठा धोका असा आहे की हे ज्यावेळेस आपल्या घरामध्ये येतात तर ती आपल्या घरामध्येच अंडी घालतात. तांदूळाच्या दाण्या इतके यांच्या अंडी असतात. ही अंडी इतकी बारीक असतात तर ती मनुष्याच्या डोळ्याला देखील दिसून येत नाही. तर अर्थात हा एक प्रकारचा साप असल्यामुळे याच्यात विष आहे की नाही, हा जर एखाद्या व्यक्तीला चावला तर त्याला विषबाधा होऊ शकते की नाही, हा तुमचा प्रश्न आहेच, त्याचं उत्तर पुढे देणारच आहे. पण याची एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते, सगळ्यात मोठा धोका जिथे असतो की हा जिथे जातो तिथे एक अज्ञात वास सोडतो. म्हणजे तुमच्या घरात एक वेगळाच दुर्गंधीयुक्त वास जाणवू लागतो, कारण की या प्राण्याचा तो एक वास असतो विशिष्ट याचा, आणि तो जर तुमच्या खाद्यपदार्थात जर शिरला, तुमच्या धान्याच्या डब्यात, पाण्याच्या भांड्यात किंवा उघड्या ठेवलेल्या जेवणावर जर तो सरपटला तर ते अन्न दूषित होऊ शकतं आणि जर हे दूषित अन्न चुकून तुमच्या पोटात गेलं तर आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. बऱ्याच लोकांना वाटतं की हा कोणीतरी निरुपद्रवी प्राणी आहे, पण त्याच्या अस्तित्वामुळे घरात एक प्रकारची अज्ञात भीती आणि अस्वच्छता पसरते. त्याच्या अंगामध्ये पॅरासाइट्स असतात, विशिष्ट प्रकारचे जीवाणू असतात, जे मानवी शरीरासाठी अत्यंत धोकादायक असू शकतात. याची सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही रात्री झोपलेला असता तेव्हा हा जास्त सक्रिय होतो, कारण की प्रकाशात हा जास्त काम करत नाही आणि रात्रीच्या शांततेत तुम्ही गाढ झोपलेले आहात, अचानक तुमच्या अंगावर काहीतरी थंड आणि गुळगुळीत सळपटल्यासारखं वाटतं. तुम्ही झटक्यानं उठून पाहता तर काय, तर तो लहान काळ्या रंगाचा जीव तुमच्या बेडवर वेगानं फिरत असताना तुम्हाला दिसू शकतो. हा अनुभव तुमच्या मनावर इतका खोलवर परिणाम करेल की रात्रीची शांत झोप तुमच्यासाठी एक स्वप्न बनेल. हा प्राणी तुमच्या घरात राहतो. रात्रीच्या वेळेस अशा घटनामुळे कुटुंबात भीतीचं वातावरण तयार होतं. यामुळे तुम्हाला आणि कुटुंबाला मानसिक त्रास होऊ शकतो. तुमची झोपमोड होऊ शकते. तुम्हाला सतत असुरक्षित वाटू शकतं. अनेक लोक याला गांडूळ समजून दुर्लक्ष करतात, पण हीच मोठी चूक ठरू शकते. गांडूळ आणि या प्राण्यात मोठा फरक आहे. दोघातला फरक ओळखणं खूप महत्वाचं आहे, कारण की या फरकात तुमच्या घरातल्या सुरक्षिततेची आणि तुमच्या आरोग्याची काळजी दडलेली आहे. अनेक लोक याला घाबरून मारायला जातात, पण त्याचा वेग इतका जास्त असतो की तो लगेच गायब होतो. मग घरात तो कुठे लपला आहे याचा शोध घेण्यासाठी तुम्हाला खूप ताण येतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या घरात असणारे खाद्यपदार्थ, भाजीपाला असेल किंवा तयार झालेले खाद्यपदार्थ आहेत, तर याचा वास त्याला आकर्षित करतो आणि रात्रीच्या वेळी जेव्हा सर्वजण झोपलेले असतात तेव्हा तो किचनमध्ये फिरतो. तो उघड्या ठेवलेल्या पदार्थाहून सरपटतो, ते पदार्थ दूषित करतो. आपण सकाळी उठून न पाहता ते पदार्थ वापरतो आणि त्यामुळे आपल्याला काहीतरी आजार होतात. आपल्याला समजत नाही असं का झालं, पण उलट्या, जुलाब किंवा इतर गंभीर आजार होऊ शकतात. या प्राण्यामुळे होणारे आरोग्य धोके कधीही दुर्लक्षित करू शकत नाही. लहान मुलं असतील याच्यापासून देखील याला धोका होऊ शकतो. लहान मुलांच्या कपड्यामध्ये, खेळण्यामध्ये हा लपून बसू शकतो आणि त्यामुळे मुलांना मानसिकदृष्ट्या भयभीत होऊ शकतात. हा प्राणी जिथे जातो तिथे एक प्रकारचा दुर्गंध पसरतो. त्याच्या शरीरातून निघणाऱ्या स्रावामुळे घरात एक वेगळीच दुर्गंधी निर्माण होते. ही दुर्गंधी केवळ दुर्गंधी नसते, तर अनेक सूक्ष्मजीवांना आकर्षित करते. यामुळे घरात रोगांचा फैलाव होऊ शकतो. या प्राण्याच्या अस्तित्वामुळे घरात सतत एक प्रकारची अस्वच्छता आपल्याला वाटत असते. आपलं घर स्वच्छ ठेवतो, पण या प्राण्यामुळे एक धोका हे होता. आता तुम्ही या प्राण्याबद्दल सगळं काय ऐकलं, तुमच्या मनात भीती निर्माण झाली असेल, तुम्हाला वाटलं असेल की प्राणी धोकादायक आहे. आता अर्थातच एक साप आहे, पण सगळ्यात मोठं याचं रहस्य असं आहे की याला वैज्ञानिक भाषेत ब्रह्मसर्प म्हणतात आणि हा एक प्रकारचा बिनविषारी साप आहे. तो साप जरी असला तरी तो पूर्णपणे बिनविषारी आहे. तो माणसाला किंवा इतर प्राण्यांना कोणत्याही प्रकारची हानी पोहोचवत नाही, त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही. तो फक्त लहान किड्यांना खातो, पर्यावरणाचा समतोल राखतो, पण तो आपल्या अन्नपदार्थांना दूषित करू शकतो. अन्नपदार्थात जर तो पडला तर त्यामुळे विषबाधा होण्याची शक्यता असू शकते. याच्यामुळे विविध प्रकारचे सूक्ष्मजीव आकर्षित होतात आणि झोपेत जर आपल्या अंथरुणात शिरला तर एक प्रकारची भीती आपल्याला वाटू शकते. तर हेच थोडेफार त्याचे दुष्परिणाम आपल्याला आठवू शकतात. पण त्यामुळे त्याला तुम्ही तो जर घरात आला तर त्याला काळजीपूर्वक पकडा आणि घराबाहेर सोडून द्या, याला मारू नका. हा अगदी दुर्लभ आणि अगदी कमी प्रमाणात राहिलेला हा सजीव आहे, ज्यामुळे त्याला जपणं ही आपली जबाबदारी देखील आहे. पण त्याचबरोबर आपल्या घराची स्वच्छता, दुर्गंधीयुक्त न राहणं किंवा आरोग्याची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे हा जर घरात दिसला तर याला सुरक्षितपणे घराबाहेर सोडून या, पण त्याला मारू नका. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या मनात असणारे गैरसमज दूर होतील. धन्यवाद.